नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक बोधकथा, स्वर्ग आणि नरक. चला तर मग जाणून घेऊया. एक साधू देवाकडे गेला आणि देवाला म्हणाला, देवा, स्वर्ग आणि नरक काय आहे रे? देव म्हणाला, तुला जाणून घ्यायचं आहे, चल मग तुला मी दाखवतो. देवाने त्याला दोन दार असणाऱ्या एका ठिकाणी आणलं. देवाने दार ढकललं. दार ढकलल्यानंतर त्याचे आतमधलं दृश्य त्याला दिसलं. एक छान रूम होती. त्या खोलीत सगळीकडे टेबल खुर्च्या लावलेल्या होत्या आणि वातावरण अगदी सुंदर वातावरण होतं, मोहक वातावरण होतं. खिरीचं भांडं टेबलवर ठेवलेलं होतं आणि खुर्च्यावर लोक बसलेले होते. खिरीचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. खिरीच्या वासाने त्याला सुद्धा भूक, त्या साधूला सुद्धा भूक लागली. खीर खाण्याची इच्छा त्याची सुद्धा झाली. पण विशेष गोष्ट सांगण्याची म्हणजे प्रत्येकाच्या हाताला लांब दांडीची काठी बांधलेली होती आणि त्याला चमचे बांधले होते. पण तिथले लोक मात्र सगळेजण दुःखी दिसत होते, कष्टी दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर दुःख दिसत होतं. भुकेने व्याकुळ सुद्धा दिसत होते. कारण खीर समोर होती, परंतु त्यांना ते खाता येत नसल्यामुळे ते भुकेने व्याकुळ झालेले होते. वातावरण अगदी निराशजनक होतं, दुःखी वातावरण होतं. ते देवाला म्हणाला, देवा, हे काय आहे? खीर समोर आहे, परंतु त्यांना खाता येत नाही आणि ते सगळेजण भुकेने व्याकुळ आहे. देव म्हणाला, हेच तर नरक आहे. चल तुला आता मी स्वर्ग दाखवतो. त्याचप्रमाणे एक खोली होती. त्या खोलीतनी दार त्या देवाने ढकललं. दार ढकलल्याबरोबर आतमधलं वातावरण त्यांनी बघितलं. त्याचप्रमाणे आधीच्या खोलीत ज्याप्रमाणे रचना होती त्याचप्रमाणे रचना त्याही खोलीत होती. टेबल लावलेले होते, खुर्च्या होत्या, खुर्च्यावर लोक बसलेली होती, छान मंद प्रकाश होता आणि सगळ्यांच्या हाताला काठ्या बांधलेल्या होत्या आणि काठ्याला चमचे बांधलेले होते. खिरीचं भांडं मधोमध ठेवलेलं होतं. खिरीचा सुगंध सगळीकडे पसरलेला होता. परंतु सांगायची गोष्ट ही होती तिथली की सगळेजण खाऊन, खीर खाऊन तिथे तृप्त होते. सगळेजण समाधानी दिसत होते, हसत होते, बोलत होते, गप्पा गोष्टी करत होते. सगळं वातावरण आनंदी तिथलं दिसत होतं.
सगळ्यांनी एकमेकांना खीर चारत होते. त्यांना जरी खीर खाता येत नव्हती तरी जो आपल्या समोरचा आहे त्याला ते खीर चारत होता आणि त्याच्या हाताने आपण खीर खात असल्यामुळे सगळ्या जणांचं पोट मात्र भरलेलं होतं. पहिल्या खोलीत काय होतं की सगळेजण स्वतःचा विचार करत होते, मला कशी खीर खाता येईल ह्या ह्याचा विचार करत असल्यामुळे कोणालाही खीर मिळत नव्हती, कोणालाही खीर खाता येत नव्हती. आणि दुसऱ्या खोलीत असं वातावरण होतं की खीर होती परंतु ते एकमेकांना चारत असल्यामुळे त्या सगळ्यांचं पोट भरलेलं होतं. सगळेजण पोट भरल्यामुळे तृप्त होते. आणि आधीच्या रूम खोलीत सगळेजण उपाशी होते, कारण स्वतःचा विचार करत होते. आणि दुसऱ्या खोलीत स एकमेकाचा विचार करत असल्यामुळे सगळेजण तृप्त होते, आनंदी होते. देव त्याला म्हणाला, बघ, हे आहे स्वर्ग. इथे सगळेजण एकमेकाचा विचार करत आहे आणि नर्क जिथे आहे तिथे सगळेजण स्वतःचा विचार करत आहे. आपल्या समाजातही अशाच प्रकारचं नाही आहे का? स्वर्ग आणि नर्क कुठे आहे? इथेच नाही आहे का? जर एकमेकांचा विचार करून वागलं किंवा एकमेकांचा विचार केला तर स्वर्गही इथंच आहे. कुठल्याही समस्येचा आपल्याजवळ जर त्याच्यावर उपाय नसेल तर समोरच्याजवळ त्याचा उपाय नक्कीच असते. आणि एकमेकांना मदत केली तर जीवन जगणंसुद्धा सोपं होऊन जातं, नाही का? एका जणांचा तुमच्या जवळच्या प प्रॉब्लेमचा किंवा समस्येचा उपाय दुसऱ्याकडे नक्कीच असतो आणि दुसऱ्याच्या समस्येचा उपाय तुमच्याकडे असतो. त्यामुळे होतं काय की प्रत्येकांच्या समस्या वर उपाय मिळतो, त्यामुळे आनंदी वातावरण राहतं. आम्ही नाही तर जर एक स्वतःचाच विचार केला की माझंच मीच करायला पाहिजे किंवा मलाच भेटलं पाहिजे किंवा माझंच झालं पाहिजे, फक्त स्वतःचा जर विचार करत गेला प्रत्येकाने तर दुःख मात्र वाट्याला नक्कीच येतं. माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि एकमेकाच्या सहकार्याने जर वागलं तर नंदनवन नक्कीच होतं. हे इथेच स्वर्ग आणि इथेच नर्क आहे, नाही का? तर गोष्ट संपली. आपणही वागताना समाजात असंच जर वागलं तर नक्कीच आपल्या प्रत्येक समस्यावर आपल्याला उपाय मिळत जाईल, प्रत्येक समस्येवर आपल्याला तोडगा मिळत जाईल आणि दुसऱ्यांनासुद्धा मदत करण्याची भावना जर ठेवली तर आपलं जगणं सोपं होत जाईल, नाही का? तर धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.